आज पहिल्यांदाच मी कोबीचा ढोकळा केला आहे आणि रिझल्ट तुम्ही बघू शकता. छान मोकळा, जाळीदार आणि आंबट गोड चवीचा असा हा ढोकळा होतो. આ ઢોકળાનો ટેસ્ટ કેવો છે?
આ ઢોકળાનો ટેસ્ટ તો બહુ જ સારો છે આંટી.
સારું છે ના?
સારું છે, ઘણું જ.
અરે વાહ, thank you. कोबीच्या वड्या तर आपण नेहमीच सगळे करत असतो. आज कोबीचा ढोकळा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी इथे मी अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. त्याचा आपण ठेचा बनवून घेऊया. मिरची तिखट आहे म्हणून मी इथे एकच घेतली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक मिरचीचं प्रमाण करू शकता. तर जाडसरच असं आपल्याला हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर साधारण अर्धा चमचा एवढा हा ठेचा आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला कोबी घ्यायचा आहे, अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. तर साधारण सव्वा कप एवढा मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. कोबी मी पहिले स्वच्छ धुवून घेतला आणि मग बारीक कट करून घेतला आहे. यामध्ये आपण आलं आणि मिरचीचा जो ठेचा केला आहे ना तो घालूया. प्रत्येकी पाव चमचा हळद, हिंग आणि प्रत्येकी एक चमचा लाल तिखट आणि मीठ यामध्ये घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ मसाले घातलं ना की कोबी पाणी रिलीज करतो, त्यामुळे हे जे मिक्सचर आहे ते आपल्याला खूप आधी करून ठेवायचं नाही आहे. ढोकळा करायच्या अगदी दोन मिनिट आधीच आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घालूया एक कप बेसन पीठ आणि पाव कप बारीक रवा. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळीचं पीठ तुम्ही इथे हिरा बेसन घेऊ शकता किंवा अगदी आपलं घरातलंच जे नेहमी आपण भज्यांसाठी पीठ वापरतो ते देखील घेऊ शकता. आता इथे मी एक कप एवढं पाणी घेतलं आहे. तर थोडं थोडं करून आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. एका वेळी सगळं पाणी घालायचं नाही, कारण काय होतं ना, जसं जसं आपण हे मिक्स करत जातो तसं तसं कोबी पाणी रिलीज करतो, त्यामुळे एका वेळी आपल्याला हे खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. साधारण पाऊण कप एवढं पाणी इथे मला लागलेलं आहे. आता यातला रवा फुलण्यासाठी एक दहा मिनिट आपण हे असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत ज्या प्लेटमध्ये आपल्याला हा ढोकळा स्टीम करायचा आहे त्याला तेल लावून व्यवस्थित ग्रीस करून घेऊया. सोबतच स्टीमर देखील आपण तयार करून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता ही कोटिंग गेलेली माझी नॉनस्टिकची कढई आहे. तर ती मी मोस्टली बेकिंग किंवा स्टीमिंगसाठी वापरते. तर असा हा स्टँड आपल्या सगळ्यांच्याच घरात असतो, तर तो यामध्ये ठेवूया. पाणी आपल्याला यामध्ये व्यवस्थित घालायचं आहे, कारण ढोकळा आपल्याला साधारण एक पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. स्टीमर आपलं तयार होतं आहे तोपर्यंत आपला हा जो रवा आहे ना तो देखील छान भिजला गेला आहे, फुलला गेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला एक चार पाच मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ते एकदम हलकं होईल. यामध्ये घालूया एक टेबलस्पून एवढा शेंगदाणा तेल. तर ढोकळा जर तुम्ही करत असाल ना, शक्यतो शेंगदाणा तेलाचाच वापर करा.
शेंगदाणा तेलामुळे ढोकळ्याच्या चवीत बराच फरक पडतो. आता हे तेल देखील आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा घालणार आहे. तुम्हाला जर खाण्याचा सोडा वापरायचा नसेल तर इथे तुम्ही लेमन फ्लेवरचा इनो देखील वापरू शकता. सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस घालत आहे. यामुळे ढोकळा हलका होण्यास मदत तर होईलच, शिवाय चव देखील याची वाढेल. तर आता हे आपल्याला ना एक मिनिटभरासाठी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. बरेच जण आपण काय करतो ना, सोडा घातला की त्याला नीट फेटत नाही आणि घाईघाई लगेच आपण स्टीम करायला ठेवतो. त्यामुळे हळद आणि सोडा एकमेकांशी रिॲक्ट होऊन ढोकळ्याला लाल स्पॉट येतात किंवा लाल डाग येतात आणि ढोकळा देखील मग हलका होत नाही. तर आपल्याला व्यवस्थित एक मिनिटभर फेटून घेतल्यानंतरच तेल लावलेल्या प्लेटमध्ये आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं मी लाल तिखट देखील भुरभुरून घेतलं आहे. आता मात्र अजिबात वेळ वाया न घालवता लगेचच आपल्याला ही ढोकळ्याची जी प्लेट आहे ना ती स्टीम करण्यासाठी ठेवायची आहे. एक साधारण पंधरा ते वीस मिनिटांपर्यंत आपण व्यवस्थित स्टीम करून घेणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता चाकू एकदम छान व्यवस्थित क्लीन निघून आला आहे. तरी देखील मी आणखी एक दोन तीन मिनिट ह्याला वाफवून घेतला आणि मग आता ढोकळा आपला तयार झाला आहे. तर ढोकळा मी थंड होण्यासाठी एका रॅकवर काढून घेते. ढोकळा लगेच कट करायची घाई अजिबात करायची नाही. व्यवस्थित थंड झाला की मग आपण सुरीने त्याचे काप करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता ह्याचे काप किती छान फाईन येतात. एकदम छान फाईन असा हा ढोकळा कट होतोय. याचाच अर्थ ढोकळा आपला खूप छान जमलेला आहे. इथे मी ढोकळा कट करते तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. बघा किती मस्त झाला आहे आपला हा ढोकळा, एकदम छान मोकळा झाला आहे. तर तुम्हाला जर हवा असेल ना तुम्ही असा देखील खाऊ शकता. स्टीम जे कोणी वेट लॉसवर असतील तर अशा पद्धतीने देखील तुम्ही हा एन्जॉय करू शकता. ढोकळ्याची चव आणखीन वाढावी म्हणून यासाठी आपण एक फोडणी तयार करून घेऊया. तडका पॅन गरम करायला ठेवूया. पॅन गरम झाला की त्यामध्ये घालूया एक चमचा एवढं शेंगदाणा तेल. यामध्ये घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये घालूया जिरं. जिरं ऑप्शनल आहे पण मला आवडतात म्हणून मी घातलं आहे. डाळीच्या पदार्थासाठी हिंग हवाच नाही का, म्हणून मी पाव चमचा हिंग आणि दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. कढीपत्त्याची पाने घालूया. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये चमचाभर पांढरे तीळ घालूया. व्यवस्थित फोडणी मिक्स करून घेऊया. ही अशीच फोडणी ढोकळ्यावर घातली ना तरी देखील चालेल, पण ढोकळा जर तुम्हाला मॉइस्ट पाहिजे असेल तर त्यामध्ये पाव कप पाणी, चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे काही उकळत बसायची गरज नाही आहे, फक्त साखर आपली विरघळली गेली ना की आपण गॅस लगेच बंद करणार आहोत. आणि ही फोडणी जी आहे ती व्यवस्थित थंड झाल्यानंतर मगच ढोकळ्यावर आपण ही घालून घेणार आहोत. गरम गरम जर ही ढोकळ्यावर घातली तर ढोकळा आपला हा सगळा विरघळू शकतो, त्यामुळे व्यवस्थित थंड झाल्यानंतर मगच ही फोडणी घालायची. बघू शकता मस्त आपला कोबीचा ढोकळा तयार झाला आहे.
આ ઢોકળાનું ટેસ્ટ કેવા છે, કીર્તિ?
આ ઢોકળાનો ટેસ્ટ તો ઘણો જ સારો છે આંટી, તમે એકવાર બનાવીને દેખજો પ્લીઝ.
સારું છે ના?
સારું છે ઘણું જ.
અરે વાહ, thank you.